D N A news Nashik, शोध सत्याचा.
वैतरणा प्रकल्पासाठी शासनाकडून इगतपुरी तालुक्यातील जमिनी हस्तांतरित करण्यात आल्या होत्या. मात्र यातील काही जमिनी या वापराविना पडून असल्यानं या जमिनी मूळ मालकांना परत करण्यात याव्या यांसाठी गेल्या अनेक वर्षांपासून पाठपुरावा केला जातोय. यासाठी एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं अनेकदा शासन प्रशासनाला निवेदनं देखील देण्यात आली. मात्र शासन आणि प्रशासन यावर कोणतीही कारवाई करत नसल्यानं एल्गार कष्टकरी संघटना आणि प्रकल्पबाधित शेतकरी आक्रमक झाले असून त्यांनी या अतिरिक्त पडीक जमिनी मूळ शेतकरी मालकांना परत करण्याची मागणी लावून धरली आहे. या मागणीसंदर्भात नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना शेतकरी आणि एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं निवेदन देखील देण्यात आलंय. दरम्यान गेल्या अनेक वर्षांपासून ही मागणी करत असून देखील शासन आणि प्रशासन केवळ कागदी घोडे नाचवत आपली वेळ मारून नेत असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. तर लवकरात लवकर या जमिनींचा प्रश्न मार्गी लावला नाही तर मुंबईसाठी होणारा पाणीपुरवठा रोखून शासनाला अडचणीत आणू असा सूचना वजा इशारा यावेळी शेतकऱ्यांकडून देण्यात आलाय. यामुळे आता शासन आणि प्रशासन या प्रकरणी काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.